माढा मतदारसंघातील विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी मानेगाव नगरीमध्ये उपस्थित असणारे प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, गावागावातून आलेले माझे सर्व सहकारी, मानेगावकर सर्व बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी आजच्या सभेमध्ये मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती आहे की या ठिकाणची खैराव मानेगाव उपसा सिंचन योजनेचा तत्वतः मान्यता मिळवून त्याचं टेंडर काढायच्या पद्धतीपर्यंत ते काम आलेलं आहे. आपण काही मंडळी म्हणता की दरवेळेला पाच वर्षांनी तुम्ही दादा म्हणता की मानेगाव उपसा सिंचन योजना होणार आहे. अनेक अडचणीला तोंड देत पाणी उपलब्ध नव्हतं. पाण्यासाठी जयंत पाटलांनी चार बैठका घेतल्या, पाच हजार हेक्टरचं पाणी उपलब्ध केलं आणि बारा हजार एकराची लिफ्ट जवळपास अडीचशे कोटीची आज मंजूर झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला तुमचे जे काय वैयक्तिक प्रश्न आहेत त्याची सोडवणूक करण्यासाठी प्रत्यक्ष अथवा फोनवर बोलून मी आपल्याला एवढंच सांगेन की मला मध्यस्थीची गरज लागत नाही. डायरेक्ट कुणी माणूस आला तरी त्याला मी मदत करायची भूमिका घेतो. म्हणून माझ्या सगळ्या या भागातल्या जनतेला माझी विनंती आहे की कुणाचंही काय काम असू द्या, फोन करा, समक्ष भेटा, त्याला मार्ग काढायचा मी प्रयत्न करेन. या ठिकाणी मानेगावच्या जनतेने गेल्या सहा निवडणुकीमध्ये प्रचंड प्रेम दिलेला आहे आणि आता ही सातवी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये तब्येत ठीक नसल्यामुळं रणजित बबनराव शिंदे त्याला उभा केलेला आहे. मला आपल्या सगळ्याला विनंती करायची आहे की या ठिकाणी काल उंदरगावमध्ये बोलताना काही मंडळीनं सांगितलं की विठ्ठल सहकारी साखर कारखाना बंद करायसाठी सोलापुरात मिटिंग झाली. मी त्यांना एवढंच आवाहन करतो की जर कुठं मिटिंग झाली असेल असं, सावंत सर होते काय मिटिंगला, कुठं मिटिंग झाली असेल ही जर सिद्ध केलं तर राजकारणातनं निवृत्त होईल एवढं मी आपल्याला काहीतरी बोगस बोलायचं, काहीतरी सांगायचं, अशा पद्धतीचा हा उमेदवार आहे. खोटं नाटक काय वाटेल ती बोलतो. आता होईल तुमच्याकडे एखादी सभा. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की कोण कोणाचं कारखाना बंद पडायला जात नाही, एवढी काळजी घेऊ नका. जे त्याच्या कर्तृत्वाने आपापलं कारखाने चालतात. भविष्य काळामध्ये गेल्या वर्षी माझ्याबरोबर भाव देताना त्रेचाळीस कोटी तोटा आलाय त्याला. आणि ही तुम्हाला पाहिजे बघायचं असेल उद्या वेबसाईटवर त्याच्या अहवालामध्ये नमूद केलेला आहे की तुम्हाला सगळ्याला मी पाठवून देतो. मनाचं सांगत नाही मी. त्याला त्रेचाळीस कोटी रुपये गेल्या वर्षी तोटा आलाय, सव्वा अठ्ठावीसशे रुपये भाव देऊन. आज त्या ठिकाणी मुस्लिम समाजासाठी त्यांना मदत करायच्या दृष्टीनं पंचवीस पंधरा लाख रुपये मी दिलेले. त्याचबरोबर अहिल्यादेवी बिरोबा मंदिरासाठी दहा लाख रुपये दिलेले आहेत, त्याचं टेंडर प्रोसिजर चालू आहे. अशा अनेक कामं मी या गावामध्ये आतापर्यंत केलेले आहेत. वास्तविक पाहताना पंचवीस पंधरामध्ये तीस पस्तीस लाख रुपये या ठिकाणी खडी रस्त्याचे मोरमीकरण करायला या ठिकाणी दिलेले आहे. म्हणजे जे जे मागितलं ते ते मानेगावकराला द्यायचा माझा प्रयत्न झालेला आहे. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की रणजित शिंदे हा निमगावचा सरपंच होता, पंचायत समितीचा सभापती होता. तुम्ही त्याला जिल्हा परिषद दाखवली, दूध संघाला तो आता चेअरमन आहे. माझ्या बरोबरीनं एवढी पदं आहेत ती तो त्यांनी काम केलेला आहे.
मी मध्यंतरी आजारी असताना सगळं मागची धुरा त्यांनी वाहिलेली आहे आणि त्यामुळं माझी आपल्या सगळ्या नम्र विनंती आहे, रणजित शिंदेच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभा राहावा. एक वेळ संधी द्या. पुढच्या वेळेला जर त्यांनी नाही काम केलं, चांगलं नाही काम केलं, पुन्हा तुम्हाला पाच वर्षांनी संधी येणार आहे, त्यावेळेला तुम्ही योग्य निर्णय घ्या. एवढंच मी आपल्याला या
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.